Bigg Boss marathi season सहाचा चौथा आठवडा खूपच इंटरेस्टिंग मोडवरती आला आहे, कारण घरामध्ये परत एकदा चोरी झालेली आहे आणि ही चोरी केलेली आहे तन्वीने. आणि तन्वीवरती घरातल्या कंटेस्टंटने आरोप लावलेले आहेत की आता ही चोरी तू केले तर आम्ही तुला कोणती शिक्षा देऊ. यानंतर तन्वी खूप भडकली आहे आणि ती घर सोडायच्या गोष्टी करते. आता नक्की काय झालंय थोडंसं सविस्तर समजून घेऊया. तर बिग बॉसच्या घरात चोरी ही वारंवार होत आहे आणि या आठवड्यात घरातील तांदूळ असेल किंवा घरातील काही लक्झरीस आयटम असतील हे चोरी झालेले आहेत आणि ह्या चोरी झालेल्या वस्तू रोशनला सापडलेल्या आहेत. आता रोशनचं असं म्हणणं आहे की तुम्ही घरामध्ये तांदूळ नाही आहे, हे नाही आहे, ते नाही आहे असं बोलत आहात, तर हे बघा कोणीतरी या गोष्टी लपवून ठेवलेल्या आहेत. यावरतील घरातील लोक म्हणतात कोणी लपवलंय, तर सगळेजण नाव हे तन्वीवरती घेत आहेत. आणि तन्वीला ज्यावेळेस हे रिअलाईज होतं की आता ही गोष्ट आपल्यावरती येते, त्यावेळेस ती रडून गाणं करते, मोठमोठ्याने ओरडते की मी हे सगळं केलेलं नाही आणि आता मला घरामध्येच राहायचं नाही आहे, माझ्या कॅरेक्टरवरती विषय आलेला आहे आणि ती घर सोडायचं बोलत आहे. आता खरंच तन्वीने घर सोडलेलं आहे का, नक्की काय झालंय हे संध्याकाळच्या एपिसोडमध्ये पाहायला मिळेल. पण चोरीचा मुद्दा हा या आठवड्यात खूप गाजणार आहे हे स्पष्ट दिसत आहे. तुमचं काय म्हणणं आहे तन्वी कोलतीवरती लागलेल्या आरोपाबद्दल आणि खरंच तन्वी घर सोडणार का? प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र आणि भारत माता की जय.